पावभाजी म्हटलं की सर्वांच्या तोंडाला पाणी सुटतंच आणि त्यात जर अशी पावभाजी असेल तर मग बोलायलाच नको, स्वर्गसुखच. आज हीच पावभाजी झटपट कुकरमध्ये कशी करायची हे बघणार आहोत. जास्त पसारा न करता, जास्त भांडी खराब न करता, कांदा टोमॅटो बारीक न चिरता फक्त पंधरा मिनिटांमध्ये पावभाजी कशी करायची आज आपण इथे बघणार आहोत. ही पावभाजी फक्त झटपटच होत नाही तर चवीला सुद्धा एक नंबर होते. तुम्ही खाऊ गल्लीमध्ये जी पावभाजी खाता ती सुद्धा या पावभाजी पुढे फिकी पडणार आहे. मी केली म्हणून पावभाजी खूप जास्त चविष्ट झाली किंवा माझं कुकिंग चॅनल आहे त्यामुळे मला चांगलं म्हणावंच लागते असं अजिबात नाही आहे. खरंच पावभाजी चवीला एक नंबर झाली होती. या पद्धतीने पावभाजी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. चला मग जास्त वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पावभाजीसाठी लागणाऱ्या सर्व भाज्या मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. इथे मी एक वाटी ताजे मटार घेतलेले आहेत. त्याच वाटीने दीड वाटी मी इथे बटाटा घेतलेला आहे. बटाट्याची आधी साल काढली, नंतर तो कापून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बघायला गेलं तर दोन मध्यम आकाराचे हे बटाटे आहेत. नंतर पाऊण वाटी मी इथे सिमला मिरची कापून घेतलेली आहे. त्याच वाटीने एक वाटी गाजर सुद्धा घेतलेले आहेत. गाजर चिरताना साल काढून चिरून घेतलेले आहेत. एक वाटी फ्लावर घेतली आहे. नंतर दोन मध्यम आकाराचे टोमॅटो जाडसर कापून घेतलेले आहेत. खूप जास्त बारीक सुद्धा याला मी चिरून घेतलेले नाही, तुम्ही बघू शकता. सर्वात शेवटी एक मोठ्या आकाराचा कांदा उभा कापून घेतलेला आहे. इथे घेतलेल्या सर्व भाज्या ह्या जाड बारीक तुम्ही तुमच्या आवडीनुसार कापून घेऊ शकता. कांदा टोमॅटो सुद्धा खूप जास्त बारीक कापून घ्यायची गरज नाही. आता आपण लगेचच पावभाजी बनवायला सुरुवात करू. ही पावभाजी आपण कुकरमध्ये करणार आहोत, तर त्यासाठी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. सर्वात आधी कुकरमध्ये बटर टाकायचं आहे. बटर लगेच जळतं, ते जळू नये त्यासाठी यामध्ये एक पळी तेल टाकायचं. तेल आणि बटर एकत्र करून घ्यायचं आणि यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे. जिरे टाकून झाल्यानंतर चिरून घेतलेला लसूण टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता लसूण इथे मी जाडसर कापलेला आहे. लसूण कापून न घेता तुम्ही अख्खा सुद्धा यामध्ये टाकू शकता. नंतर यामध्ये आपण उभा चिरून घेतलेला एक मोठ्या आकाराचा कांदा टाकायचा आहे आणि हा कांदा मध्यम ते मोठ्या आचेवरती थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे कांद्याचा रंग थोडासा बदललेला आहे. यामध्ये आता एक चमचा कसुरी मेथी टाकायची, नंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि कांद्याबरोबर छान परतून घ्यायची आहे. कांदा छान परतून झालेला आहे. यामध्ये दोन मध्यम आकाराचे जाडसर कापून घेतलेले टोमॅटो सुद्धा टाकायचे आहेत. टोमॅटो सुद्धा अगदी थोडा वेळ मी परतून घेतलेला आहे, अगदी पंधरा ते वीस सेकंद. टोमॅटो परतत असतानाच यामध्ये एक चमचा आलं आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे. तुमच्याकडे ही आलं आणि लसूणची पेस्ट नसेल तर नाही टाकली तरी सुद्धा चालेल, कारण याआधी आपण यामध्ये लसूण टाकलेला आहे. फक्त लसूण टाकतो त्याच वेळेस थोडंसं आलं सुद्धा किसून टाकायचं. कांदा टोमॅटो छान परतून झालेला आहे, तर यामध्ये आपण पाव चमचा तिखट लाल मिरची पावडर टाकणार आहोत. नंतर अर्धा चमचा हळद टाकायची.
पावभाजीला रंग छान येण्यासाठी दोन चमचे बेडगी मिरची पावडर टाकायची, दोन चमचे पावभाजी मसाला टाकायचा, नंतर चवीपुरतं मीठ सुद्धा मी आताच टाकून घेतलेलं आहे. सर्व मसाले छान एकत्र करून घ्यायचे आणि वीस ते तीस सेकंद तेलामध्ये किंवा बटरमध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. नंतर पावभाजी स्मॅशरनी याला छान मॅश करून घ्यायचं आहे. इथे टोमॅटो छान एकजीव करून झालेला आहे, कांदा अजून पूर्णपणे एकजीव झालेला नाही. यामध्ये आता पाणी टाकून घेऊ. इथे मी पाऊण ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. पाणी आणि मसाले छान एकत्र करून घ्यायचे. यामध्ये आपण बेडगी मिरची पावडर टाकलेली असल्यामुळे रंग तुम्ही बघू शकता सुंदर आलेला आहे. आधी आपण ज्या सर्व भाज्या कापून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत त्या सर्व यामध्ये टाकायच्या आहेत. इथे सांगितलेल्या पावभाजीचं प्रमाण हे तीन ते चार व्यक्तींना अगदी पुरेसं आहे. भाज्या आणि मसाले छान एकजीव करून घ्यायचे आहेत. इथे गॅस मी मध्यम ठेवलेला आहे. मध्यम आचेवरती जवळपास अर्धा मिनिटभर भाज्या एकत्र करून घेतल्या. आता यामध्ये भाज्या शिजणार इतपत आपल्याला पाणी टाकायचं आहे. याच वेळेस खूप जास्त पाणी सुद्धा टाकायचं नाही, नंतर मॅश करताना किंवा एकजीव करताना आपल्याला खूप भारी जाणार आहे. जवळपास मी यामध्ये अर्धा ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे आणि छान एकत्र करून घेतलं. नंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि कुकरचं झाकण लावून कमी ते मध्यम आचेवरती तीन शिट्ट्या इथे काढून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यामध्ये भाज्या छान मऊ शिजतात. कमी ते मध्यम आचेवरती तीन शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि कुकरमधली सर्व वाफ सुद्धा निघालेली आहे. सर्व वाफ निघाल्यानंतरच कुकरचं झाकण उघडायचं. तुम्ही बघू शकता भाज्या मस्त मऊसूत शिजलेल्या आहेत आणि रंग सुद्धा मस्त लालसर आलेला आहे. आता पावभाजी स्मॅशरनी याला छान मॅश करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे पावभाजी स्मॅशर नसेल तर तुम्ही एखादा पेला किंवा ग्लास घेऊ शकता किंवा लोटा सुद्धा घेऊ शकता, त्याने पावभाजी छान एकजीव केली जाते. इथे बघू शकता अगदी दोन ते तीन मिनिटात पावभाजी छान एकजीव करून झालेली आहे. फक्त तीन शिट्ट्यामध्ये भाज्या छान शिजतात. इथे भाजी तुम्ही बघू शकता थोडीशी घट्ट वाटत आहे. भाजी थोडीशी पातळ करण्यासाठी यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं, नंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि भाजीमध्ये छान एकत्र करून घ्यायची. भाजी शिजल्यानंतर ती आणखी थोडीशी घट्ट होणार आहे, तर यामध्ये अर्धी वाटी पाणी मी परत यामध्ये वाढवलेलं आहे. थंडच पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे, गरम पाणी टाकायची गरज नाही. आणि तुम्ही आता पावभाजी बघू शकता, सर्वात कमी आचेवरती दोन ते तीन मिनिट ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण याचा तडका बनवून घेऊ. इथे मी मस्त छोटीशी कढई गॅसवरती ठेवलेली आहे. यामध्ये एक क्यूब आपल्याला बटर टाकायचं आहे किंवा आवडीनुसार जास्त टाकलं तरी सुद्धा चालेल. बटर जळायला नको त्यामुळे एक पळी तेल यामध्ये टाकलेलं आहे. बटर आणि तेल छान एकत्र करून घ्यायचं आणि अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची आणि एक चमचा पावभाजी मसाला टाकायचा. तुम्हाला वाटेल मी बेडगी मिरची पावडर यामध्ये थोडीशी जास्तच वापरलेली आहे, पण भाजीला रंग सुद्धा तुम्ही बघू शकता खूप सुंदर आलेला आहे आणि पावभाजी मसाल्यामुळे भाजीची चव तर हे खूपच छान होणार आहे. हा गरम गरम तडका भाजीवरती सोडायचा आणि लगेचच भाजीमध्ये एकत्र करायचा. तडका एकत्र करून झाल्यानंतर अगदी थोड्या वेळच भाजी शिजवून घ्यायची आहे.
इथे आपली पावभाजीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही याचा रंग बघू शकता, याचा घट्टसरपणा सुद्धा बघू शकता. अगदी अप्रतिम आणि सुंदर दिसत आहे. चला आता भाजीसोबत खाण्यासाठी मस्त पाव भाजून घेऊ. इथे मस्त सहा पावची लादी आणलेली आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या लादीचे दोन दोन पाव आपल्याला वेगवेगळे करायचे आहेत. सर्व दोन दोन पाव मी वेगळे करून घेतलेले आहेत. आता मध्यभागातून किंवा व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे याला वेगळं करून घ्यायचं आहे, जेणेकरून आतमध्ये सुद्धा छान मसाला लागला जाणार आणि पाव सुद्धा मस्त भाजले जाणार. या पद्धतीने सर्व पाव आपल्याला तोडून ठेवायचे आहेत किंवा वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. आता पाव भाजून घेऊ, तर त्यासाठी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तव्यावरती एक छोटासा तुकडा बटरचा टाकायचा आहे. नंतर यामध्ये थोडासा पावभाजी मसाला टाकायचा, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि बनवून घेतलेली पावभाजीची थोडीशी भाजी टाकायची. सर्व छान एकत्र करून घ्यायचं आणि मगाशी बनवून घेतलेले पाव या मसाल्यावरती ठेवायचे आणि दोन्ही बाजूने मसाला छान लावून घ्यायचा. फक्त पाव भाजण्याची ही प्रोसेस थोडीशी फास्ट करायची आहे आणि गॅस हा सर्वात कमी ठेवायचा, म्हणजे पाव छान मऊ लुसलुशीत होतात आणि कडक बनत नाहीत. बटर थोडंसं कमी वाटत असल्यामुळे थोडंसं बटर सुद्धा मी याला लावून घेतलेलं आहे. आपण बटरमध्ये थोडीशी पावभाजीची भाजी टाकलेली आहे, त्यामुळे पाव हे खूप जास्त मऊ लुसलुशीत होतात आणि खाताना सुद्धा अगदी छान लागतात. अगदी मसाला पाव बनवल्यासारखी चव याला येते. इथे आपले पाव भाजून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त नरम आणि मऊ लुसलुशीत झालेले आहेत. या सर्व पावाला मसाला सुद्धा मस्त लागलेला आहे आणि रंग सुद्धा अप्रतिम आलेला आहे. पाव सुद्धा मस्त भाजून झालेले आहेत आणि दुसरीकडे भाजी सुद्धा तयार आहे. भाजी सुद्धा आपण या प्लेटमध्ये काढून घेऊ. संपूर्ण रेसिपी तुम्ही बघितलेलीच आहे आणि पावभाजीचा रंग आणि टेक्स्चर सुद्धा तुम्ही बघू शकता मस्त आलेला आहे आणि अंदाज सुद्धा लावू शकता की ही पावभाजी किती चमचमीत झालेली असणार. मग वाट कसली बघताय, आजच ही पावभाजी तुम्ही करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली हे न विसरता कमेंट करून सांगा. तुम्हाला पावभाजी जरा देखील आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.